नमस्कार, pallavi's Kitchen and vlogsमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मी आलेली आहे आज माहेरी. आज मी तुम्हाला माझ्या माहेरचं महादेवाचं मंदिर, हनुमानाचं मंदिर तसेच राम मंदिर दाखवणार आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मठातला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला होता. तो व्हिडिओही माझ्या सर्व मैत्रिणींना खूप आवडला. त्यांनी व्हॉट्सॲपला मला मेसेज केले की हा व्हिडिओ बघून आम्हाला आमचं बालपण आठवलं. तर हा आहे हॉल. त्यानंतर ही समोर ग्रामपंचायत आहे. त्याच्या बाजूला जिथे लोक बसलेले आहेत ती आहे अंगणवाडी. या हॉलमध्ये गावातले लग्न वगैरे लागतात. हे समोर महादेवाचं मंदिर आहे. त्यानंतर इथे हे आरोग्य केंद्र आहे. इथे लसीकरण वगैरे होतं लहान बाळांचं. गाव छोटंसं आहे पण खूप छान आहे. हे महादेवाचं मंदिर 2 वर्षापूर्वीच बांधलेलं आहे. खरंच गावाकडचं वातावरण खूप छान असतं, एकदम शांतता वगैरे असते तिकडे. हा हॉल आहे, इथे लग्न वगैरे लागतात गावातली. त्यानंतर जेवणाच्या पंक्ती वगैरे इथे राम मंदिरात बसतात. खूप सुधारणा झालेली आहे मंदिरामध्ये. हे सगळं वॉल कंपाऊंड वगैरे नवीन केलेलं आहे आता चारही बाजूनी. मंदिरही खूप छान बांधलेलं आहे महादेवाचं. मी पहिल्यांदाच जाते दर्शनाला. त्यानंतर इकडे हे हनुमानाचं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता हनुमान किती मोठा आहे ते. आमच्या देवाला खूप आवडला इथला हनुमान. इथे बघू शकतात तुम्ही हा मंदिराचा परिसर किती मोठा आहे ते. आणि खूप प्रचंड अशी शांतता होती तिथे. ही माझ्या बहिणीची मोठी मुलगी आहे. चला तर मग आता आपण महादेवाचं दर्शन घेऊयात. चल देवा, जय जय बाप्पा करायला. देवा देवाशिष हळू याला वाजून दे शंभू घंटी देवाला.
मी माझी बाप्पा
तो शंभू मामा वाजून देतोय.
पुन्हा एकदा,
हां
एकदा पप्पांनी, एकदा शंभू मामांनी.
वाजवली का?
आवाज डोक्याला मारायचं होतं.
हे घ्या. बघा यांनी महादेवाला पण केलंय तांब्याचं, नाही का? छान केलंय नंदीला.
नंदीला, नंदीला.
हा
आणि ते कसं कोरले डोळे, कसं कोरलेलं पाहिजे तुम्ही प्लेन.
ते प्लेन होतं ना आपल्या इथलं. काय काय देवा चल, जय जय बाप्पा कर.
ठीक आहे, ठीक.
तुम्ही बघू शकतात बाहेर नंदीला जो पत्रा बसवलेला आहे त्याच्यावर किती छान असं कोरीव काम केलेलं आहे. घंटींचं, नंदीच्या गळ्यात ज्या घंट्या आहेत त्या घंटींचं कोरीव काम वगैरे किती छान केलेलं आहे ते. त्यानंतर आपण इथे आता महादेवाचं दर्शन घेऊयात.
तू एक टाकू कशामध्ये? नाही ना.
आमचं गोलू बाळ मस्त शांत झोपलेलं आहे.
माझ्याकडे चार होते, तू पण चार होते. नाही, तीन.
त्यानंतर इथे आमचं महादेवाचं दर्शन झालेलं आहे. आता आपण बाहेर जाऊयात. त्यांचं असं का बरं नाव टाकलंय ते कशाचे? देणगी. हां हां हां.
हे पण दिले 1,50,000.
हे महादेवाच्या मंदिरासाठी वाटतं.
कशाला शूटिंग करते, काय शूटिंग?
मी बाईक घेतलं.
पल्लवी देशमुख.
हे बघा, हे हनुमानाचं मंदिर. इथे आम्ही रोज संध्याकाळी दिवा लावायला यायचो. त्यानंतर इथे माझा हा भाऊ म्हणतोय की हिच्या चॅनलला सबस्क्राईब नका करू, पण मला माहिती तुम्ही नक्की सबस्क्राईब कराल, लाईक कराल, शेअर कराल आणि नक्की करा सबस्क्राईब. त्यानंतर समोर राम मंदिर आहे. लहानपणी आम्ही खूप खेळायचो ह्या मंदिराच्या परिसरात. चला आता आपण राम मंदिरात जाऊया. हे आहे राम मंदिर. समोर दरवाजाला एका साईडने हनुमान आहे आणि एका साईडने राम आहेत. आता आपण मंदिरात चाललेलो आहोत. हे जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. आता त्यांनी भिंतींवर छान पेंटिंग वगैरे केलेले आहे. जनार्दन स्वामी, साईबाबा असे बरेच पेंटिंग केलेले आहेत. गावात काही लग्न वगैरे असले की ह्या मंदिरात जेवणाच्या पंक्ती बसतात. आधी हे मंदिर पूर्ण शेणाने सारवायचे खाली, आता सिमेंटचा कोबा केलेला आहे. तुम्ही स्वच्छता बघू शकतात किती स्वच्छ ठेवलेलं आहे मंदिर.
नाही नाही नाही.
एक काडीसुद्धा पडलेली नव्हती मंदिरात, एवढं मंदिर स्वच्छ आहे. आणि मंदिरात खूप असं थंड गार वाटत होतं मंदिरात. एवढा उन्हाळा आहे तिकडे, पण मंदिरात खूप गार वाटत होतं, कारण ते जुन्या पद्धतीचं आहे. मंदिराचे खांब वगैरे तुम्ही बघू शकतात, खूप छान असे पेंटिंग केलेले होते. हे गरुड पक्षी आहे वाटतं, आहेच वाटतं. जे कोणी गावातील माझे मित्रमैत्रिणी किंवा इतर कोणीही हा व्हिडिओ बघत असतील किंवा तेही मंदिरात दिवा द्यायला आलेले असतील किंवा या मंदिरात पकडापकडी खेळलेले असतील, त्यांना त्यांचं लहानपणीचं बालपण आठवलं असेल, त्यांनी कमेंट जरूर करा. त्यांना नक्कीच त्यांचं बालपण आठवलेलं असेल.
इथे आमचा गोलू मस्त झोपलेला आहे किती वेळचा.
गोलू गोलू दाखव मला, गोलू गोलू.
चला आपण आता रामाचं दर्शन घेऊयात. मंदिर बंद आहे. आतला गाभारा तुम्ही बघू शकता, आत राम, लक्ष्मण, सीता तसेच हनुमानाची मूर्ती आहे.
ए बोललं जम्स.
मंदिराचा हा एक दुसरा दरवाजा आहे आणि एक समोरून आहे जिकडून आपण आलो. हा बॅक साईडचा दरवाजा आहे. बोल ना.
या माणसाने आपल्याला सोडलं होतं ना त्या दिवशी.
हा, ह्या राहुलचं लग्न आहे. बघू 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 बघू.
बघा.
चला, इथे आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही घरी चाललेलो आहोत.
देवाशी कृपा आहे. काही नाही शोधू भैया.
बघू शकता तुम्ही किती स्वच्छता होती मंदिरात ते.
काय?
माझ्या लग्नाच्या वेळेस नव्हतं पण एवढं.
हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.